टायगर राज नाग्या.
विकास.
सुंदर.
हे का सरपंच काय का?
हम्म? काका ह्या काच.
नाही नाही, ते दांडे का काय?
देवा राजा.
हॅलो, चला जोड्या मला मैदानाला सुरुवात झालेली आहे. सर्व जोडी मालकांना महत्वाची सूचना आहे. टोकन विक्री सुद्धा सुरू झालेली आहे. ज्या जोड्या रस्ता दाखवायच्या राहिल्या असेल त्यांना विनंती आहे, एकदा सर्व जोड्यांना रस्ता दाखवून घ्या.
चारणे चारणेवाडी ग्रामपंचायतच्या वतीने सगळ्यांचं स्वागत करतो.
जीवा.
धन्यवाद.
आता मैदानालाही सुरुवात झालेली आहे. आता फाटी दाखवण्यासाठी मैदानात उतरलेला जोड आहे गणेश माऊली यांच्या सुद्धा जोडीचं नुकतंच या मैदानामध्ये आगमन झालेलं आहे. त्याबद्दल आलेल्या जोडी मालकांचं सहर्ष आणि सहर्ष स्वागत आहे.
विठ्ठल.
त्याच जोडीच्या पाठोपाठ आमचे पिंटू अप्पा जंजाळ वाकीकर यांच्याही जोडीचं नुकतंच या मैदानामध्ये आगमन झालेलं आहे.
चारणे चारणेवाडी ग्रामपंचायतच्या वतीने सगळ्यांचं स्वागत करतो.
जीवा.
धन्यवाद.
आता मैदानालाही सुरुवात झालेली आहे. आता फाटी दाखवण्यासाठी मैदानात उतरलेला जोड आहे गणेश माऊली यांच्या सुद्धा जोडीचं नुकतंच या मैदानामध्ये आगमन झालेलं आहे. त्याबद्दल आलेल्या जोडी मालकांचं सहर्ष आणि सहर्ष स्वागत आहे.
विठ्ठल.
त्याच जोडीच्या पाठोपाठ आमचे पिंटू अप्पा जंजाळ वाकीकर यांच्याही जोडीचं नुकतंच या मैदानामध्ये आगमन झालेलं आहे. टाळी वाजवा, टाळी वाजवा.